40 जण गेलेले आहेत, ही चोर आहेत. जनतेने ह्यांना ह्यांची जागा दाखवली पाहिजेत.
बर
ह्यांना ह्या इलेक्शनमध्ये पाडलंच पाहिजे. तर करून पुण्यात बिमिन्यात असं आम्ही पेपरला वाचतोय की त्यांनी धुमाकूळ घातलेला आहे, काय काय बार चालू आहेत, 2 नंबर तिथं हे आहेत, तिकडंच त्यांची जे मला हां हां
बर बर. अच्छा, म्हणजे तुमच्या मंत्र्यांचं कौतुक तुम्हाला तिकडे पुणे मुंबईतून ऐकायला मिळतं ते पब्स.
ऐकाय मिळते बबचं. हां हां भ्रष्टाचार बाहेर निघेल म्हणून ह्यांनी त्यावेळेस बाळासाहेब बाळ ठाकरेंच्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि कारखाना वाचवला.
हा बर बर
त्यांनी त्याच्यावर सुद्धा पाणी सोडून पक्ष बदलला.
बर बरोबर.
उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला. ला फक्त बाजूला जाऊन पैसे खायचे होते, मंत्रीपद घ्यायचं होतं.
हा हा
आणि आता सांगतात आम्ही लोकांसाठी गेलो.
हा
लोकांसाठी गेले नाहीत, हे स्वतःसाठी गेलेले आहेत.
बर.
स्वतःची इस्टेट वाढवण्यासाठी, स्वतःला मंत्रीपद घेण्यासाठी.
बर. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे मंदुरे या गावामध्ये. अतिशय रिमोट प्लेसमध्ये हे गाव आहे. patan vidhansabha मतदारसंघामध्ये हे गाव येतं. अतिशय उंचावर डोंगरावर हे गाव आहे, परंतु इथं रस्ते झालेले आहेत, रस्ते दिसत आहेत, रस्त्याचा जरी विकास झालेला आहे, बाकीचा विकास कसा आहे याविषयी आपण चर्चा करणार आहोत. मला इथले एक नागरिक भेटलेले आहेत. सर, नाव काय तुमचं?
शिवाजीराव पाटणकर.
शिवाजीराव पाटणकर मला इथं भेटलेले आहेत. तर मला सांगा पाटणकर साहेब, हे एवढं उंचावर गाव आहे, तर या उंचावर विकास पोचलाय का हो?
या तालुक्यामध्ये विक्रमसिंह पाटणकरांनी जे बांधकाम मंत्री असताना जे पंतप्रधान ग्रामसडक योजना होती, त्या योजनेतून या तालुक्याची भौगोलिक परिस्थिती नसताना सुद्धा डोंगर दऱ्यामध्ये लोकांचं जीवनमान उंचवण्यासाठी भरपूर कष्ट घेऊन त्यांनी प्रत्येक गावागावात वाडी वस्तीमध्ये रस्ते नेलेले आहेत.
बर. बर बर.
त्यामुळं त्यांच्या काळातच विकास आमचा परिपूर्ण झालेला आहे.
नाही, हे म्हणजे रस्ते आता तर मंत्री ते हे आहेत, काय नाव त्यांचं, shamburaj desai, दारू मंत्री आहेत ते.
शंभूराजे हां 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 दारू हां बरोबर आहे.
म्हणजे खातं त्यांच्याकडे दारूच आहे, हा, त्याला नाव गुबगुबीत आहेत उत्पादन शुल्क, पण ते दारू मंत्री आहेत.
हां,
तर मग त्यांनी रस्ते नाहीत का गेले?
त्यांनी रस्ते केलेले आहेत प्रत्येक गावामध्ये 10 मीटर 20 मीटर असं काय जास्त त्यांना रस्ते मोठे मोठे टाकता आले नाहीत.
बर बर
बांधकाम मंत्री असताना विक्रमसिंह पाटणकरांनी मात्र प्रत्येक वाडी वस्तीत तालुक्याच्या म्हणजे सगळं जाळच विणलेलं आहे प्रत्येक वाडी वस्तीमध्ये.
बर बर बर
आमच्या तालुक्यामध्ये 240 वाड्या वस्ती आहेत.
बर.
त्या प्रत्येक हां या तालुक्यामध्ये त्या प्रत्येक गावामध्ये रस्ता, पिण्याच्या पाण्याची सोय, समाज मंदिर हा विकास त्यांनी पोहोचवलेलाच आहे.
240 वाड्या वस्त्या. बर बर. पण आता मला सांगा, तुम्ही सांगता विक्रमसिंह पाटणकरांनी विकास पोहोचवलेला आहे, त्यांनी काम केलं, आता ते काय मंत्री नाहीत.
आता
तर आता आपण आताच्या मंत्र्यावर बोलू की त्यांच्याकडे दारू खातं, इतकं मोठं दारू खातं आहे, त्या दारू खात्यामुळच्या माध्यमातून त्यांनी काय काय विकास केला?
तसं तालुक्यामध्ये काहीच विकास दिसत नाही दारूच्या ह्याच्यातून.
बर.
त्यांनी नाही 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 तसं
दारू बिरू पोचली का? नाही म्हणजे दारू काय परमिट रूम वाढल्या का काय इकडं?
परमिट काय बिअर बारला त्यांनी काय काय ठिकाणी दिलेली आहेत, पण जास्त करून पुण्यात बिमिण्यात असं आम्ही पेपरला वाचतोय की त्यांनी धुमाकूळ घातलेला आहे.
बर.
काय काय बार चालू आहेत, 2 नंबर तिथं हे आहेत, तिकडंच त्यांची जे मलाई हां हां
बर. बर. अच्छा, म्हणजे तुमच्या मंत्र्यांचं कौतुक तुम्हाला तिकडे पुणे मुंबईतून ऐकायला मिळतं ते पब्स.
ऐकाय मिळते पबचं. हां हां ते पब सरकारने परत पाडलं, त्यांनी चालू केलं, हप्ते गोळा करते, त्याच्यावर जे अलिकेशन इतर आमदारांनी पक्षातल्या केली त्याच्यावर आम्हाला कळतंय की ह्यांचा भ्रष्टाचार भयान आहे.
हा. अच्छा. बर.
आणि हे पक्षातून जे फुटून गेलेले आहेत ते हा 40, हां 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 तरी 40 जण गेलेले आहेत, ही चोर आहेत.
हा, 40 वर तुम्ही, मी येणारच होतो त्या मुद्द्याकडे, बरं झालं तुम्ही स्वतः झाला. बोल. हा.
जनतेने ह्यांना ह्यांची जागा दाखवली पाहिजेत, ह्यांना ह्या इलेक्शनमध्ये पाडलंच पाहिजे, पूर्ण झोपवलं पाहिजे ह्यांना.
बर. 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 मला सांगा साहेब, तुमचे जे shambhuraj desai जे मंत्री आहेत ते एकनाथ शिंदेचे लाडके मंत्री आहेत. हा, एकनाथ शिंदे बी सातारचेच आहेत.
बरोबर,
तर ह्यांनी उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं.
पाडलं,
ते बिचारे उद्धव ठाकरेंना आपण सगळ्यांनी बघितलं टीव्हीवर, ते मातोस आपलं वर्षा निवासस्थानावरून ते सोडून जाताना इकडे गेले, मातोश्रीवर गेले.
बरोबर. अख्ख्या महाराष्ट्राच्या डोळ्यात पाणी आलं.
त्यावेळी हे गुवाहाटीला गेले होते.
हो, गुवाहाटीला गेले.
तर कसं वाटलं होतं त्यावेळी? त्यात तुमचा मंत्री, तुमचे मंत्री त्यात होते आणि त्यानंतर मुख्यमंत्री बी होते.
आम्हाला इतकं वाईट वाटलं, आम्हाला इतकं वाईट वाटलं की ज्या बाळासाहेब बाळ ठाकरेंनी शिवसेनेमधून आमच्या shambhuraj desaiंना सहकार मंत्रीपद दिलं किंवा आमच्या बाळासाहेब देसाई कारखान्याचा भ्रष्टाचार होता 121 पाणी, मुख्यमंत्री हे असताना,
हो. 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 उद्धव ठाकरे असताना मग पूर्वी मग अच्छा.
नाही ना, मुख्यमंत्री कोण होते हे आपले मनोहर जोशी, त्यावेळेस ह्या कारखान्याचा भ्रष्टाचार बाहेर निघेल म्हणून ह्यांनी त्यावेळेस बाळासाहेब बाळ ठाकरेंच्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि कारखाना वाचवला.
बर. बर.
कारखाना वाचवल्यानंतर हे आमदार नसताना बाळ ठाकरेंनी त्यांना सहकार मंत्रीपद दिलं आणि त्या राज्यमंत्रीपद दिलं आणि तिथून लोकनेत्यांचे नातू म्हणून त्यांना लाल दिव्याची गाडी दिली.
हो, राज्यमंत्री बरेच खाते होते. हो, गृह खातं होतं महत्वाचं. हो.
पण ही सुद्धा त्यांची दानत ठेवण्याची ही त्यांना झाली नाही.
बरोबर.
त्यांनी त्याच्यावर सुद्धा पाणी सोडून पक्ष बदलला, उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला.
बर. बरोबर. ते म्हणतात हिंदुत्वासाठी पक्ष सोडला.
अशी नाही नाही नाही, हे चुकीचं आहे. ह्यांना फक्त बाजूला जाऊन पैसे खायचे होते, मंत्रीपद घ्यायचं होतं आणि आता सांगतात आम्ही लोकांसाठी गेलो.
हो. हो. हो.
लोकांसाठी गेले नाहीत, हे स्वतःसाठी गेलेले आहेत.
बर.
स्वतःची इस्टेट वाढवण्यासाठी, स्वतःला मंत्रीपद घेण्यासाठी ही गेलेले आहेत.
बर. बर. दारू खाते मिळाल्यामुळं हिंदुत्वाचा काय विकास झाला?
काहीच नाही, पैसाच फक्त त्यांना मिळाला असेल, बाकी काय नाही.
मग? अच्छा. बर.
जनतेसाठी काय झालेलं नाही.
बर.
इकडचं काय, इकडं गावात तालुक्याच्या ठिकाणी दारूची दुकानं बंद झाली, कमी झाली, काय ते जाऊ द्या, पण मला काय म्हणायचं, दारू खात्यामुळे शासनाला 25,000 कोटी रुपये वर्षाला मिळतात, साधारण 25, कमी थोडंफार मागं पुढं असेल.
मिळतात. बरोबर बरोबर.
तर ते 2-2.5 वर्ष झाले मंत्री आहेत त्या खात्याचे, म्हणजे 50,000 कोटी, 60-70 हजार कोटी, 60-1 हजार कोटी रुपये मिळाले असतील त्यांच्यामुळे शासनाला.
बरोबर.
त्यातले किती हजार कोटी तुमच्याकडे आले की थोडं तरी, म्हणजे 2, 4, 5, 10 हजार कोटी?
त्यांनाच माहीत, आम्हाला काय माहीत नाही.
बर
आम्हाला तसा त्यांचा विकासच काही दिसत नाही, त्यामुळे आम्ही काय सांगणार, त्या मंत्र्यांनाच माहीत किती आले पैसे ते.
बर बर. मग आता मला सांगा, दोन गोष्टी तुम्ही त्यांच्याबद्दल बोललात की त्यांनी ज्यावेळी पक्ष फोडला बाळासाहेब ठाकरेंचा आणि ते गुवाहाटीला पळाले, तुम्ही टीव्हीवर बघितलं आहे का नाही, ते सगळ्या आमदारांची जुळवणी करण्यामध्ये ते होते.
गुवाहाटीला बघितलं ते होते.
त्याच्यानंतर हे दारू खातं तुम्ही म्हणताय पुण्यातलं त्यांचे त्या दारू खातं काय काम करताय ते तुम्ही बघताय. हे सगळे टीव्हीवर पेपरात वाचल्यानंतर कसं वाटतं तुम्ही, म्हणजे तुमचे मंत्री आहेत, तुमचे आमदार आहेत, ते कसं वाटतं?
हे सगळं राजकारण बालिश सगळं चाललेलं आहे की पहिलं राजकारण आत्ताचं राजकारण ह्याच्यात भयान तफावत आहे.
बर.
हे सगळं स्वार्थासाठी राजकारण चाललं आहे. ह्या पक्षातून त्या पक्षात जाणे हे लोकांना पटलंच नाही.
हो. बर.
कारण लोकांनी ज्या ह्याच्यातून पक्षातून निवडून दिलं त्या लोकांचा यांनी काही विचारच केलेला नाही.
बर.
त्यामुळे लोक ह्यांची ह्यांना जागा दाखवणार ह्या इलेक्शनला.
बर. हे यापूर्वीचे तुमचे जे नेते होते विक्रमसिंह पाटणकर असतील, बाळासाहेब देसाई असतील, यांचे वडील होते ना बाळासाहेब देसाई, हे कसे होते?
हां, हे शब्दाशी पक्की माणसं होती, हे पोलादी पुरुष, लोकनेतेच ही दोन्ही माणसं.
बर.
त्यांना महाराष्ट्रात कुठेही त्यांचं लोकनेते म्हणून दोघांची पण नावं काढणार.
बर.
ह्यांचे विचार एक लोकांच्या हितासाठी, विकासासाठी, ह्यांचं ध्येयसुद्धा विकासासाठी, लोकांसाठी.
बर. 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 हा.
त्यांनी कधीही अशी प्रतारणा केली नाही कुठली, ह्या पक्षाची त्या पक्षाची असं नाही.
बर.
एक पक्ष म्हणजे एक पक्ष.
काय दोघांमध्ये काय फरक, बाळासाहेब देसाई आणि विक्रमसिंह पाटणकर ह्या दोघां, सॉरी माफ करा, बाळासाहेब देसाई आणि त्यांचे चिरंजीव shambhuraj desai ह्या दोघांमध्ये काय फरक आहे?
बाळासाहेब देसाई आणि शंभूराजे देसाई.
हा, म्हणजे बाप लेखामध्ये.
बाळासाहेब देसाई हे शब्दाचे पक्के होते
हा. आणि हे कसे?
आणि हे आश्वासनाची खैरात आहे, नुसती आश्वासनाची खैरात आहे.
बरं, नुसते आश्वासन देतात. बर.
लोकहिताचा निर्णय कुठलाही नाही.
बर.
आज जिल्ह्यामध्ये जर कारखान्यांचा विचार केला तर दुसऱ्या कारखान्यांना 3200 दर, 3150 दर, आमच्या कारखान्याला 2500 दर, 500-600 रुपयाचा तोटा आमच्या शेतकऱ्यांचा आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर. बर.
हा फरक आहे.
बर.
मी एवढ्या ग्रामीण भागामध्ये आता तुम्ही भौगोलिक परिस्थिती बघताय, सगळे डोंगर आहेत आणि अशा डोंगरामध्ये डुकरं असतात, रानगवे असतात, त्यातून त्या शेतकऱ्यांनी जागून ते ऊस करायचे,
हो. बर. रानडुकरं. अरे बापरे. हां.
20-20 टन 25-25 टन ऊस घालायचे आणि त्यांना ही त्या ऊसाला किंमत देतात.
हां. बर.
ते चुकीची धोरणं आहेत सगळी.
बर. तुम्हाला काय वाटतं आता इथं कुणाचं वार आहे ह्या मतदारसंघामध्ये?
आता जनता पण अशीच झाल्या की जिकडं गुलाल तिकडं चांगलं. त्यामुळे आता
वाटप कार्यक्रम होत असेल मतदानाच्या आदल्या दिवशी.
ते काय आता त्या त्या पक्षाला माहीत की कसं काय करते ते, पण जास्त करून जनता ह्यांची यांना जागा दाखवील असं वाटते त्यावेळेस.
बर. मग इथं कोण तगडे उमेदवार कोण आहेत दोन? म्हणजे आता हे shamburaj desai झाले, त्यांच्या विरोधात कोण असेल?
सत्यजित सिंह पाटणकर राहणार, विक्रमसिंह पाटणकरांचे चिरंजीव.
कुठल्या पक्षात ना?
ते शरद पवार राष्ट्रवादी गटातून राहणार.
हां, बर. आणि शिवसेनेला तिकीट मिळेल का, काय वाटतं?
शिवसेना हा पक्ष इथं लहान आहे, म्हणजे त्याचं नावच नाही.
हां, बर
शंभूराजे देसाईंनी तो पक्षच वाढवला नाही, त्यांनी देसाई पार्टी म्हणूनच हे केलं.
बर
कसं उद्धव ठाकरेंनी त्यांना ठेवलं त्यांच्या पक्षात, हेच आम्हाला विशेष वाटते त्यावेळेस.
बर बर. म्हणजे नाही नाही, तुम्ही म्हणताय की त्यांनी त्याला पक्षात कसं काय ठेवलं म्हणजे त्यांना?
त्यामुळं तो पक्ष 10 ते 12 हजार मतावरच हे होईल. हा, त्यावेळेला त्यांना आमदार म्हणून तिकीट कशी काय दिली, कारण त्यांनी तिकीट जरी घेतली त्यांच्याकडून, शिवसेनेच्या ह्याच्यावर लढवलं तरी त्यांनी देसाई पार्टी म्हणूनच स्वतःची पार्टी पुढे नेली.
हां, म्हणजे बर. हां. अच्छा, शिवसेनेसाठी काय योगदान नाही?
काही केलेलं नाही, काही काही नाही.
हिंदुत्वासाठी? मग कशासाठी त्यांचं निष्ठा कशासोबत आहे?
त्यांच्या निष्ठा फक्त ह्या पक्षात घेतलं नाही म्हणून त्या पक्षात जायचं आणि स्वतःला काय वाचवण्यासाठी कुठं काय मिळतंय का ह्याच्यासाठी, अशा पद्धतीनेच पहिल्यापासून पळपुटं राजकारण.
हां हां, बर. मग आता satyajeet patankar आणि आपले shamburaj desai या दोघांमध्ये लढत झाली तर पारडं कोणाचं जड वाटतंय?
आता ह्या वेळेला पारडं जड सत्यजित पाटणकरांचं वाटते, लोक ह्या वेळेस बदल करतील, कारण लोकसभेला आमची 3000 मतं त्यांची जादा आहेत, सत्य लीड आहे इथं, हा जास्त आहे.
अच्छा, बदल होईल? बर. हां, अच्छा, लीड 3000चं जास्त आहे. अच्छा, म्हणजे इथं उदयनराजे इथं बॅकफुटला होते.
त्यामुळे लोकांना आता एक हे बॅकफुटला होते patan तालुक्यामध्ये 3000 मतांना.
बर बर.
त्यामुळे जास्तीत जास्त करून सत्यजित पाटणकरांना ह्यावेळेस जनता देईल असा विश्वास आहे.
धन्यवाद. आपण बघितलं की जे मुख्यमंत्र्यांचे लाडके मंत्री आहेत shamburaj desai, तर यांच्याविषयी सर्वसामान्य लोकांच्या आपण भावना जाणून घेतोय. इथं मला हे पाटणकर साहेब भेटले, त्यांनी सांगितलं की बाबा ते वृत्तपत्रांमध्ये टीव्हीवर बघत असतात की जे शंभूराज देसाईंकडे जे खातं आहे त्या खात्याचं कामकाज पुण्यात कसं चालू आहे, दारूचं कामकाज कसं चालू आहे पुणे मुंबईत, ते त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी जे उद्धव ठाकरेंसोबत गद्दारी केली ते मतदारांना पटलेलं नाही, अशाही भावना व्यक्त केलेल्या आहेत. धन्यवाद.